मंथन राज्यस्तरीय परीक्षा दोन हजार चोवीस खानगाव तालुका जुन्नर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलं असून खानगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय तसेच केंद्रामध्ये शाळेतील सहा विद्यार्थ्यांनी उत्तुंग भरारी घेत जिल्ह्यामध्ये या शाळेचा नावलौकिक केला आहे. या सर्व विद्यार्थ्यांना शाळेचे मुख्याध्यापक सुनील घोलप, उपशिक्षक संतोष पानसरे, रमेश कोकाटे, निशा गवारी यांच्या मार्गदर्शनाखाली या विद्यार्थ्यांनी हे यश संपादन केले. परीक्षा महत्त्वाची नाही तर ज्यांना मुले घडवायची ते शिक्षक यांसारख्या परीक्षेत भाग घेतातच, असं मत संतोष पानसरे यांनी यावेळी मांडले. मुले पास होणं म्हणजे गुणवत्ता नाही, असं मत मुख्याध्यापक सुनील घोलप यांनी मांडले. कुमारी राजनंदिनी अनिरुद्ध कामटकर राज्यात अकरावी, जिल्ह्यात सहावी तर केंद्रात पहिली आली आहे. कुमारी संस्कृती बाबुराव पापडे राज्यात एकविसावी, जिल्ह्यात अकरावी तर केंद्रात दुसरी आली आहे. कुमार प्रथम रामदास वंडेकर राज्यात चौतीसावा, जिल्ह्यात एकोणतीसावा तर केंद्रात तिसरा आलाय. कुमार अर्णव अभिजित गांजाळे राज्यात छत्तीसावा, जिल्ह्यात एकतीसावा तर केंद्रात चौथा आलाय. कुमार श्लोक प्रताप मातेले राज्यात छत्तीसावा, जिल्ह्यात एकतीसावा तर केंद्रात चौथा आलाय. त्याचबरोबर कुमारी आर्या विक्रम वंडेकर केंद्रात प्रथम अशा रीतीनं सर्व विद्यार्थ्यांनी यश संपादन केलंय. या कार्यक्रमासाठी शिक्षण विस्तार अधिकारी संचिता अभंग मॅडम, केंद्र प्रमुख सुरेश भवारी, पुणे जिल्हा शिक्षक संघ सरचिटणीस खंडेराव ढोबळे, जुन्नर तालुका पतसंस्था संचालक बाळासाहेब लांगी सर, आपटाळे शाळे आपटाळे शाळेचे मुख्याध्यापक मोजाड सर, मांडवे सर, दादाभाऊ भोईर, त्याचबरोबर मोहिते मॅडम, विविध शाळांचे मुख्याध्यापक, उपशिक्षक, विविध क्षेत्रातील मान्यवर व ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या दोन्ही शिक्षकांचं मनापासून असं कौतुक अभिनंदन करते आणि आवर्जून सांगेल की यापुढील काळामध्ये खानगाव शाळा काय गांजाळे साहेबांना त्यांच्या संपूर्ण गटाचा अभिमान वाटला पाहिजे, असं काम झालं पाहिजे, तालुक्याचा अभिमान वाटला पाहिजे, असं काम आपल्याकडून झालं पाहिजे. आणि म्हणून यावर्षी येणाऱ्या शैक्षणिक वर्षात दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये आपल्या पहिलीपासूनचे विद्यार्थी या परीक्षांना बसतील आणि पाचवीला नवोदय परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षा याच्यासाठी विशेष तयारी घेतली जाईल आणि आपल्या आदिवासी भागातून या परीक्षांना, शासकीय परीक्षांना देखील आपले विद्यार्थी जिल्हा राज्य गुणवत्ता यादीत लागतील, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. अभिमानानं अजून एक गोष्ट सांगायची वाटते की ज्या वेळेस मी या तालुक्यात प्रवेश केला ते या आपटाळे बीटमध्ये प्रवेश केलेला आहे. आपटाळे बीट हे आदिवासी पेसा दुर्गम भागातील बीट आहे. स्वीकारताना थोडीशी जरा गडबड, मनात चंचल पणा निर्माण झाला होता की मला जमेल का एवढ्या लांबचा प्रवास हे सगळं. पण खरं सांगते की या भागात आल्यानंतर खूप छान वाटलं आणि माझी मला स्वतःलाच एक म्हणजे एक संदेश मी माझ्या मनाला दिला की चांगल्या भागात किंवा सधन भागामध्ये पूर्व पट्ट्यामध्ये काम करताना येणारे अनुभव आणि आदिवासी भागामध्ये काम करताना येणाऱ्या अडचणी असणाऱ्या त्या भागामुळं म्हणजे आदिवासी भागात असणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधांचा अभाव, हे सगळं पाहता आपल्याला या विद्यार्थ्यांसाठी, या शिक्षकांसाठी, या शाळांसाठी चांगलं काम करण्याची ही सुसंधी आहे. सगळ्या बाजूनी
खानगाव आणि आजचं निमित्त आहे मंथन परीक्षेत ज्या विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेलं यश आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला प्रमुख पाहुणे लाभलेले विस्तार अधिकारी सन्माननीय आव्हान मॅडम, त्याचबरोबर आपल्या मुलांनी आज राज्यस्तरीयपर्यंत आज जी भरारी मारली त्याबद्दल मी प्रथम सर्व शिक्षक वृंदाचं मनपूर्वक आभार मानतो. आपण ज्यावेळेस समाजात फिरत असतो, समाजामध्ये आपण अनेक व्यक्तींचे अनेक गुण पाहत असतो, पण शाळेमध्ये ज्यावेळी शिक्षक शिकवतात त्यांच्यामध्ये प्रथमतः दोन गुण असतात. एक गुण म्हणजे त्यांचा फळा आणि दुसरा गुण म्हणजे त्यांच्या हातात असलेला खडू. ते जसं चित्र काढतील तसं त्याच्यात रंग भरण्याचं काम हे मुलांनी करायचं असतं आणि त्याप्रमाणे आमच्या शाळेतील मुलांनी भरपूर असं रंग भरण्याचं काम केलेलं आहे. त्याबद्दल मी खानगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं, त्याचबरोबर खानगाव ग्रामस्थ असतील, त्यांचा मुख्य अध्यक्ष असतील, त्या सर्वांच्या वतीनं त्यांचा मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय शिवराय.
नक्कीच वाढली आणि आमचे विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामध्ये चमकायला लागले, ही खरं आमची अभिमानाची गोष्ट आहे आणि आमच्यासाठी नक्कीच अभिमान असेल. या पुढील काळामध्ये सर तुम्ही असंच जर नक्कीच मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करत राहिले तर आपल्या शाळा अजूनही उच्चांक गाठल्याशिवाय राहणार नाही. मी जास्त बोलणार नाही, परंतु या विद्यार्थ्यांमध्ये.
मंथन राज्यस्तरीय गुणवत्ता परीक्षेमध्ये राज राजनंदिनी अनिरुद्ध कामतकर असतील, संस्कृती बाबुराव पापडे असेल, प्रथम रामदास वडलेकर असेल, अर्णव अभिजित कांदळे असेल, श्लोक प्रताप पाटील असेल, सर्व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी मी माझ्या ग्रामस्थांच्या वतीनं, शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीनं त्यांना वाटचाली पुढील वाटचाली शुभेच्छा देतो आणि सर्वांचे अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, खानगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.